एक पादिरवाड्यामध्ये चालू आहे, परत इथं एक चालू आहे.
अच्छा. भाऊ नमस्कार, काय नाव तुमचं?
बोल ना. मनोजमध्ये
गाव कुठलं?
निपण निमगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
इथे राहता कुठे?
इथं खामुंडी.
शेती करता का?
हां.
कोणाची शेती?
हे बबन अविनाश गायकर.
इथे किती वर्ष काम करता?
इथं तीन वर्ष झाले.
मतदान इकडे का गावाला?
गावाला नेवासा येऊन जाऊन करतो.
शेती व्यवसाय परवडतो का?
हो.
कसा परवडतो? कांद्याचा बाजारभाव नाही.
मग काय नाही पडलं तर काय अडचण नाही, आपण गाडी भरून डायरेक्ट बांगलादेश कुठं बी आपण पडू शकतो, तसं काय अडचण नाही आपली.
एवढे लांब पाठवणार?
हां, आपल्या घरच्या गाड्या आहे, त्याच्यामुळे आपलं काय टेन्शन नाही.
किती घरच्या गाड्या आहेत?
दोन
कुठल्या गाड्या आहेत?
बारा टायर, एक सोळा टायर आहे.
तुमच्या स्वतःच्या?
हो.
शेती करता?
हो, घरी पाच चक्कर आहे नेवाशाला.
तिकडे पाच एकर जमीन, इकडे खंडाणी करता.
हां हां.
इकडे खंडाणी किती जमीन करता?
इथं साडेतीन एकर वावर आहे. आता हे याच्यात आता हे या वावरामध्ये ना या कमीत कमी एक गाडी लोड होईल सोळा टायर, चौतीस टन माल निघाल.
कसा एकर खंड वगैरे असं? हा कुठला कांदा आहे हा?
कन्हेर सर.
गावठी कांद्यासारखा का?
गावठी कांद्यासारखं आहे.
आता बाजारभाव नेमकं साठवून ठेवणार.
हो, नाही नाही, आपला बाजार भावा परवडलं तर करायचं, नाही तर मग विकून टाकायचं आपलं. नाही तर गाडी भरायची डायरेक्ट इथं बाहेर वजन लावणी, डायरेक्ट काटून गाडी लोड करून जाणे.
आता केंद्रामध्ये मोदी सरकार आहे,
त्यांचं काहीच घेणं नाही. आता ड्रायव्हर लोकांवर त्यांनी अन्याय केला आहे आणि शानी, पण त्यांनी आम्ही ड्रायव्हर धंदा सोडून देणे का मग?
अमित शाह.
हां, मग त्यांच्या धंद्यापेक्षा आपलं हे स्वतःचं काम केलं बरं ना वावरामध्ये.
केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
सरकार कोणाचं आलं तर काय नाही, कल्याण कोणाचं आहे? आम्ही भाजी पुरवठा, आम्ही ड्रायव्हर लोक आहेत, आम्ही बाहेर लोकांना भाजीपाला पुरवतो. तुम्ही आता सध्या तुमच्या गावाला बाहेरून माल येतो, ते जर नाही आणला तुम्ही काय खाणार आहे? खाणार काय मला सांगा एवढं.
नाही नाही, मग आता राज्यामध्ये,
राज्यामध्ये कोणी आलं तर चांगलं केलं पाहिजे. डा देशामध्ये कोणी आलं सरकार चांग जे चांगलं येईल ते त्यालाच आम्ही मतदान करणार का दुसरं थोडी करणार आहे?
देशामध्ये
होय.
आता मोदी सरकारवर समाधानी आहे का नाही?
नाही नाही, त्याच्यावर सरकारवर काहीच नाही. आता आमच्यावर अन्याय केला म्हणजे आता गाडी धंदा उभे करून म्हणजे सात लाख रुपये भरायचे, दहा वर्ष सजा करायची. मग सात लाखापेक्षा एक कांदा पिकलेला आम्ही परत ना आम्हाला. होय, चुकीचं बोलतो काय मी?
म्हणजे ड्रायव्हर की बंद केली का?
ड्रायव्हर बंद केला, लायसन बिसन सगळे घरच्या गाड्या आहेत, ड्रायव्हर ठेवून दिला आहे. नाही तर दहा दोन नाही तीन महिने उभी ठेवू आपण गाडी. तसं काय आपल्या दिलमध्ये गाड्या आहे, त्याच्यामुळे आपलं काय विषय नाही. कोणालाही काही बोलायचं बी अधिकार नाही, कोणाला काहीच नाही. आपण काय कोणाचं कोणाचं घेतलं बी नाही.
इथे शेतीला पाणी,
पाणी हे सगळं विहिरीचं आहे. खाली येडगाव धरण आहे, तिथून लिफ्टचं पाणी येतं, तिथून खाली दोन विहिरीत, तिथं दोन विहिरीचं पाणी इथपर्यंत येतं.
इकडे काय बिबट्याचा प्रादुर्भाव,
बिबटेच आहे ना, रोज इथं भेटतं, इथं येतं आहे. हे पोल्ट्री पोल्ट्रीमुळं कसं होतं, वासामुळं येतात ना, त्याच्यामुळं थोडं हिंडतं. पण आपल्याला काहीच नाही आता बॅटरी जवळ असल्यावर बॅटरी काय शॉर्टच नाही आपल्याला.
भीती वाटत नाही का? रात्रीचं पाणी भरता एकटे?
हां, आता एकांद्रा, हां एकांद्रा रात्रीच पाणी आम्ही.
आता या संध्याकाळी आता गहू भरून झाला का तेवढा, आता संध्याकाळी पाणी सोडून द्यायचं आपलं.
वाघाची भीती वाटत नाही बिबट्याची?
काहीच नाही, काहीच नाही. बॅटरी जवळ असते त्याला काय प्यायचं. आपण काय कोणाचा गुन्हा केला, आपण त्याला खोडचापणा केला, मग त्या वेगळी गोष्ट आहे ना.
अच्छा, म्हणजे त्याला काय जर त्रास दिला किंवा असं काय उपद्रव केला तर मग तो
हम्म. हम्म. नाही, आपल्या आपल्याला काय नाही अडचण, आत्तापर्यंत काहीच अडचण नाही आपल्याला. आता एवढं हे केलं ना मग आम्ही बॅटरीनं आम्ही सगळं पाहतो आम्ही, पण अजिबात नाही. आता ते दिवशी या घरापाशी होता बॅटरीनं, तो जागेवर बसून राहिला. आम्ही बॅटरी बंद केली, आम्ही निघून गेलो, ते गेला निघून. त्यात काही विषयच नाही आपला.
बिबट्याची भीती वाटत नाही.
नाही नाही, आता सगळं डोंगर भागी नाही, सगळे जंगलच आहे ना.
शेती करायला आवडते?
हां, ते ड्रायव्हर धंद्यापेक्षा बरं आहे, लोकांशी ऐकून घेण्यापेक्षा सु सुखी धनी. त्यापेक्षा आहे ना उपाशी लोक मिळते तर चालते ना, पण आपण उपाशी नाही मारत. त्यापेक्षा आपलं पीक जर सरलं ना तरी काय अडचण नाही आपल्याला. हे गाडी हं?
घरी कोण कोण असतं? घरी कोण कोण असतं?
भाऊ आहे ना
शेती किती तुम्हाला गावाकडं? पाच एकर.
गावाकडे, तिथं पाच एकर आहे आपल्या मुळाधरणं जमीन गेली ना, तिथं पाच एकर आहे निधई
अच्छा अच्छा. आई वडील काय करतात गावाकडे?
शेतीच. हां, मीच एकटा असतो, येऊन जाऊन करतो मोटरसायकल.
इथे कोण कोण असतं?
हे खंडन घेतलेलं आहे ना, ती काय गाडी आहे आपली, गाडी येऊन जाऊन करायची.
इथे जेवणाची व्यवस्था? किती किलोमीटर जायला यायला?
इथून काय प इथून ऐंशी किलोमीटर नगर, नगरहून पन्नास किलोमीटर, दीडशे किलोमीटर.
किती दिवसांनी जाता?
आता संध्याकाळी पाणी बिणी भरून जायचं इथून आठ नऊ वाजता.
संध्याकाळी
हां, संध्याकाळी जायचं घरी इथून, उद्याच्याला यायचं, भरायचं आणि जायचं. भरायला किती जातं, दोन दिवस जातात, तिसऱ्या दिवशी खाली, चार दिवस, दोन दिवसात उपटून जायला चार तास लागतात यायला.
जायला किती तास लागतात? मग इथे का राहत नाही मग?
हां, इथं राहायला सुविधा नसती, आपलं घरचं नाही, आपण खांडा
इथे राहत का नाही? हे जमीन खंडाने कोणी दिली?
गायकर
त्यांची तुमची ओळख कशी झाली?
ते आमचे गाय पहिले हे होते ना आपले ते जोडीदार होता ना ड्रायव्हरमध्ये, मग त्यांनी मग त्यांची ओळख होती, मग त्यांनी आपण कांदे करू, मग आपण कांदे केले, मग तसं काही अडचण नाही आपली.
मालकाला खंडाचे पैसे देणार ना?
हां, नाही आधी ऑलरेडी दिलेली आहेत. कांदा निघल्यावर त्यांना निम्मी वाटी नाही येत ना, निम्मा हिस्सा त्यांना, तेवढे कांदे निघले निम्मा हिस्सा त्यांना देऊन टाकायचा, निम्मा आपला, त्यांचा आधी घ्यायचा मग आपला घ्यायचा.
तुमचा नेवासा तालुका, इकडे जुन्नर तालुका, काय फरक वाटतो दोन तालुक्यामध्ये?
कळलं काहीच नाही, आपण शेतीमध्ये काहीच उत्पन्न नसतं, उत्पन्न असतं एवढं कांदा पिकाला.
इकडचे लोक कसे वाटतात?
इकडे लोक फ्रेश असते, तसं काय अडचण नाही, सगळीकडे लोक फ्रेश असते, पण त्याला माणुसकी असते थोडीफार.
माणूस तिकडे जास्त का इकडं?
माणुसकी सगळीकडे असती, पण माणसाचं माणुसकी अशी असती का कारण काही त्याला अनुभव असतो थोडाफार शेतीमध्ये. जो मोडलेला शेतकरी असतो त्याला अनुभव जादा असतात, आणि जे नवीन असला का ते कसं होतं मग नाही नाही जमत नाही, मग असं थोडंफार डिसमिस होते. पण आता हे रुळलेले शेतकरी, त्याच्यामुळं त्याच्यामुळं काय अडचण नाही.
आता मोदींवरची नाराजी दूर होईल का नाही?
काय नाही केलं तर काय अडचण नाही.
नाही, नरेंद्र मोदी पंतप्रधान, अमित शाह यांच्यावरची नाराजी दूर होईल का नाही?
यांचे नाही नाही हे आले नाही आले तर काय आम्हाला अडचण नाही. यांचा खाद्य बंद झालं का मग यांना कळन, मग ड्रायव्हर की मग यांना मला एकच म्हणणे आहे का काय, तुम्ही गाडीवर ड्रायव्हर कमवून ठेवता, तुम्ही स्वतःचे आहेत, मग तुम्ही स्वतः गाडी कमवून चालित नाही.
तुम्ही ड्रायव्हर कमी गाडी ठेवता. हं? आज तुम्ही बी बघ वैयक्तिक आलेली आहेत, मग तुम्ही आलेले गाडीवर, तुम्ही ड्रायव्हर कमून आणलेलं आहे संघ, माणूस कमी हिंडत संघ, तुम्ही घेऊन हिंडता. मग त्याच्यामुळं तुमचं प्रदर्शन काय आहे ते मग मग आम्हाला एवढं सांगा ना. तुमच्या का दो जीवाला धोका आहे, मग आमच्या जीवाला धोका नाही का? तुमचा तुम्हाला सफरचंद खाला, ते सगळं खा फळं व्यवस्थित खाल्लं, आम्ही रात्रंदिवस डोळ्यात आणून तुमच्यापाशी माल पोहोच करतो. मग आमच्यावर गुन्हा सात लाख रुपये, मग सात लाख रुपये मग आम्ही भरत ताकदच आहे, आम्ही कायला झक मारली की पंधरा पण हां, आणि मग आम्ही दहा लाख रुपये भरण्याचे, सात लाख रुपये भरण्याची ऐपत नसती तर मग इथं काय झक मारला, हे पाण्यात काय भरला असतं, एवढे पॅन्टीत भरूस तर पाणी नसतं भरलं ना, मग तिथं छाप कसा दिला असता ना.
दहा वर्ष शिक्षा, सात लाख रुपये दंड ना?
हां, त्यांचा अधिकारच नाही ना हे बंद करण्याचं. कारण.